आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
लाखो जणांच्या पसंतीस उतरलेला बर्जर पेंट. यामध्ये मिळेल आपल्याला oil paint, cement paint, waterproof paint, याचबरोबर फरशी बसवण्यासाठी केमिकल, वॉल पेंट, सर्व प्रकारचे रंगाचे प्रकार हजर स्टॉकमध्ये होलसेल दरात उपलब्ध आहेत. बर्जर कंपनीचे अधिकृत विक्रेते बर्जर पेंट्स, दिल्ली विशीजवळ, कोठारी हाईट्स, बाजारतळ, श्रीगोंदा. Proprietor Hingane major. Mobile number 95618 82818, 7005405069. एकदा अवश्य भेट देऊन आपल्या स्वप्नातील घराला द्या सत्यातील रंग. बर्जर पेंट्स, रंगाच्या दुनियेतील एक अद्वितीय नाव, Berger paints, Shrigonda.
Berger company anti dust हा एक नंबर क्वालिटी कलर. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डस्टपासून संरक्षण आणि एकदम चमकदार अशा प्रकारचा हा कलर आहे आणि टेम्परेचर जवळपास 15% टेम्परेचर यातून कमी होतं. बेस्ट.
नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times24liveमध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, आजपासून आढळगावातील 548 डीचे काम होणार सुरू. अधिकाऱ्यांना मारहाण व बाचाबाची झालीच नाही, खासदार निलेश लंके यांचं स्पष्टीकरण. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा तालुक्यातील 548 डी वरील आढळगाव येथील रस्त्याचे काम गेली अनेक महिन्यांपासून रखडले असल्यानं ग्रामस्थांनी अनेक वेळा आंदोलने व रस्ता रोको केले होते. तसेच या दरम्यान अपघातामध्ये अनेक निष्पाप नागरिकांना आपल्या प्राणांना मुकावे लागले. या अनुषंगानं 548 या रस्त्याचं काम तातडीनं सुरू व्हावे यासाठी निलेश लंके प्रतिष्ठानचे सामाजिक कार्यकर्ते सुभान तांबोळी हे 2 ते 3 दिवसापासून उपोषणास बसले होते. भेट देण्यासाठी खासदार निलेश लंके हे आले होते. यावेळी बोलत असताना राष्ट्रीय महामार्गाच्या अधिकाऱ्यांना मारहाण व त्यांच्यावर बाचाबाची झाल्याचे वृत्त हे वाऱ्यासारखं चौकडं पसरलं होतं. यावेळी खासदार आक्रमक झाल्याचं प्रत्यक्षदर्शींचं मत आहे. याविषयी खासदार निलेश लंके यांच्याबरोबर दक्ष टाइम्स 24ने संवाद साधला असता त्यांनी याबाबत आपलं मत व्यक्त केलं. बोलताना ते म्हणाले,
आढळगाव, माझ्या आढळगाव ते जामखेड हा रस्ता गेले कित्येक वर्षापासून काम चालू आहे, पण ते काम आतापर्यंत पूर्णत्वास झालेलं नाही.
विशेष म्हणजे त्या कामाची मुदत संपली आणि परत मुदत वाढ देऊन सुद्धा ते काम वेळेत झालेलं नाही. त्या रस्त्याच्या बाबत अनेक लोकांनी आंदोलनं केली, रस्ता रोको केले. मागच्या एक महिन्यापूर्वी आमच्या त्या गावचे सरपंच बंटी उबाळे म्हणून ते 4 दिवस उपोषणाला बसले. त्याआधी 15 दिवस आधी आमचे एक सुभान तांबोळे म्हणून आमचे एक प्रतिष्ठानचा कार्यकर्ता आहे, तो उपोषणाला बसला होता. आणि त्या भागातील जे जिल्हा परिषदचे सदस्य अनिलराव ठवाळ त्यांनी सुद्धा बऱ्याच वेळा आंदोलन केले, रस्ता रोको केले. काल पासून तरी पण तो रस्ता फक्त सुरू झाल्यानंतर परत तो रस्ता दुसऱ्या दिवशी बंद होता. त्या बाबतीत अधिकाऱ्यांशी बऱ्याच वेळा पत्रव्यवहार केला, अधिकाऱ्यांना पण सांगितलं, अधिकाऱ्यांनी संबंधित ठेकेदाराला सुद्धा नोटीस काढल्या. अनेक त्यांनी तर मला दाखवलं काय तर 24 का 25 वेळा पत्रव्यवहार त्या ठेकेदाराशी केला. काल आमचं सुभान तांबोळे उपोषणाला बसला असताना मी सुद्धा काल पत्र दिलं की मी या उपोषणामध्ये मी सुद्धा सहभागी होऊन मी त्या उपोषणात बसणार आहे. कारण त्यामागे कारण सगळ्यात महत्त्वाचं एक आहे की त्या रस्त्याने आतापर्यंत कमीत कमी 20 ते 25 लोकांचा बळी घेतला. माझ्या 20 ते 25 लोकांचं कुटुंब उद्ध्वस्त झालं. आणि जर माझ्यासारखा एखादा लोकप्रतिनिधी असताना जर आपण त्या खऱ्या अर्थाने त्या मृतांना जर श्रद्धांजली जर अर्पण करायची असेल तर तो रस्ता झाला पाहिजे, ही भूमिका आमची सगळ्यात महत्त्वाची आहे. त्यामुळे मी सुद्धा आज दुपारी त्या ठिकाणी आलो. त्या विभागाचे अधिकारी सन्माननीय शेवाळे साहेब उपस्थित होते. आम्ही आल्यानंतर ते सगळा ठेकेदाराशी सुद्धा आम्ही ठेकेदाराचा जो मालक येणं अपेक्षित होतो तो काय मालक आलेला नाही, सुपरवायझर आला. त्यामुळं आत्ता संध्याकाळी आम्ही पोलीस स्टेशनला आमची मागणी होती की मनुष्यवधाचा गुन्हा, सदोषवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. त्या बाबतीत आमच्या सरपंच बंटी उबाळे आणि दुसरे आमचे सुभान तांबोळी यांनी आता त्यांचा जबाब नोंदवला आणि त्या जबाबामध्ये ते आतापर्यंत ज्या घटना घडल्या, जो गुन्हा दाखल झाला म्हणजे जे मृत पावले त्या गुन्ह्यामध्ये त्या निखिल कंस्ट्रक्शन प्रॉपरायटर पासलकरला वर्ग करण्याचा आम्ही त्या ठिकाणी गुन्हा पण दाखल केलेला आहे.
सदरील ठिकाणी काही अधिकाऱ्यांसोबत आपली बाचाबाची, मारहाण झाली अशी काही
नाही,
मारहाण झाली अशी प्रकारची चर्चा.
चर्चा आहे.
तसा कुठलाही प्रकार नाही. शेवट मी एक जागरूक लोकप्रतिनिधी आहे, त्यामुळं मी लोकप्रतिनिधी मला शेवट लोकांच्या त्या कुटुंबाच्या व्यथा वेदना, मला त्या वेदनांची जाणीव असल्यामुळं मी त्या ठिकाणी माझ्या शैलीत मी अधिकाऱ्यांना जाब विचारला. मी त्या ठेकेदाराच्या संबंधित माणसाला सुद्धा जाब विचारला. याचा अर्थ बाचाबाची झाली नाही. एखाद्याची बोलण्याची ट्विन जर वेगळ्या पद्धतीने असेल तर त्याला कुठला गैर अर्थ काढायचा नाही.
मारहाण झाली प्रकार अशी प्रकारची चर्चा.
आता मारहाण मी एक लोकप्रतिनिधी, जबाबदार लोकप्रतिनिधी अशा पद्धतीचं वर्तन करत नसतो, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
सदर रस्त्या संदर्भात आता अधिकाऱ्यांनी आपल्याला काय आश्वासन दिलं?
सदर संबंधित अधिकाऱ्यांनी मला एक पत्र दिलं आता. राष्ट्रीय महामार्ग 548 डी आढळगाव ते जामखेड, आढळगाव ते जामखेड पूर्ण तो रस्ता पूर्ण 60 दिवसात पूर्ण काम करण्याचा त्यांनी पत्र दिलेलं आहे आणि ते काम उद्या सकाळी 11 वाजता पूर्ण ताकदीने पूर्ण मशिनरी सहित उद्या ते काम 11 वाजता काम चालू होईल. काम चालू न झाल्यास ते जर 60 दिवसात काम पूर्ण नाही झालं तर तो संबंधित ठेकेदाराला ब्लॅकलिस्ट करण्याचा प्रस्ताव पाठवण्याचं पत्र सुद्धा संबंधित अधिकाऱ्यांनी आता त्या ठिकाणी दिलेलं आहे.
आंदोलन चालूच आहे का उद्या?
आंदोलन आता आमचा उद्या 11 वाजेपर्यंत काम, जोपर्यंत काम सुरू होत नाही तोपर्यंत आमचा जो उपोषण करता आहे सुभान तांबोळी तो त्या स्थळी बसून राहतो आणि त्याच्या कार्यकर्त्यांशी तो बसून राहणार आहे.
shrigonda शहरातून जो महामार्ग जाणार आहे त्या संदर्भात तुम्ही एक पत्र दिलं होतं, त्यावरती काहीतरी अधिकाऱ्यांनी चुकीचं स्टेटमेंट नोंदवून काहीतरी केलं होतं, त्या संदर्भात काय?
मी जे पत्र दिलं तो पत्राचा संदर्भ जोडून अधिकाऱ्यांकडून त्या मोजणी डिपार्टमेंटला जे पत्र देण्यात आलं त्याचा थोडक्यात मिसयूज झाला. त्या मिसयूज झाल्या कारणास्तव म्हणजे मी जे पत्र दिलेलं होतं त्याचा दुसराच गैरवापर थोडक्यात झालेला होता. त्याबाबत मी पोलीस स्टेशनला त्या संबंधित अधिकाऱ्यावर गुन्हा दाखल करण्याच्या बाबत मी पत्र पण दिलेलं आहे आणि तो गुन्हा पण दाखल होणार आहे.
राष्ट्रीय महामार्गाचे कार्यकारी अभियंता संजय शेवाळे यांना विचारले असता त्यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
मी कार्यकारी अभियंता श्री संजय शेवाळे, राष्ट्रीय महामार्ग विभाग नाशिक. आढळगावमध्ये जे आंदोलन चालू आहे, बऱ्याच दिवसांपासून तक्रारी होत्या, काम बऱ्याच दिवसांपासून चालू बंद चालू बंद असं होत होतं. तर हे जे आत्ता उपोषण चालू होतं तर ते उपोषण सोडवण्यासाठी मी खास नाशिकहून आलो होतो. तर त्या उपोषणात आज आत्तापर्यंत चर्चा झाली आणि त्यात असं ठरलं की बुवा जर ठेकेदारांनी 60 दिवसाच्या आत काम नाही केलं तर त्याला काळ्या यादीत टाकायचा प्रस्ताव आमच्या डिपार्टमेंट मार्फत वरिष्ठ कार्यालयाला सादर करण्यात येईल. या नोटिसा द्याव्या लागतात, काम सुरक्षेचे उपाययोजना किंवा इतर जी कामं आहेत ते करण्यासाठी जवळपास 25 एक पत्र आमच्याकडनं दिली गेली होती, ती आज आपण त्यांना परत उपलब्ध करून दिल्या. आणि अडचणी अशा आहे की एवढ्या या कॉन्क्रीटच्या रस्त्याला मोठ्या मशिनरी लागतात आणि एवढ्या छोट्या फारच छोटा तुकडा आहे तो, म्हणजे मॅन्युअली करण्यासारखा आहे, त्याला हे मोठ्या मशिनरी आणून काही उपयोग होत नाही. आणि कॉन्ट्रॅक्टरनी त्यांचं जवळपास 90-95% पेक्षा जास्त काम झालेलं होतं, त्यामुळे मशिनरी शिफ्ट केल्या, त्यामुळे आता त्यांच्याकडनं आम्ही मॅन्युअली का होईना पण ते काम लवकरात लवकर संपवून हे सर्वात पहिले बघू आपण, हे असा आमचा विचार आहे.
सदर आंदोलन ठिकाणी अधिकाऱ्यांना काय बाचाबाची मारहाण झाल्याची माहिती
नाही, असं तर कोणतेही रिपोर्टिंग झालेलं नाही आमच्या कनिष्ठ कर्मचाऱ्यांकडनं किंवा कोणाकडनं.
तुमच्या विभागाच्या जे उपअभियंता आहेत त्यांच्याकडून खासदार साहेबांच्या पत्राचं मिसयूज करत त्याचं जे मोजणी विभाग आहे त्यांना एक पत्र देण्यात आलेलं आहे.
खासदारांना जे पत्र मिसयूज का खासदार साहेबांनी त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल केलेला आहे.
खासदार साहेबांनी त्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे, तर त्याच्यावर तुमचं काय म्हणणं?
नाही, ते पत्र मी म्हणजे पूर्णपणे वाचलं नाही, पण माझ्या जो विषय लक्षात आला तो खासदार साहेबांनी त्याच्यात अंतर नमूद केले की नाही त्यांच्या पत्रात ते मला माहित नाही. ते 12 मीटर केले असं ते म्हणत होते, परंतु जेव्हा PWD कडनं रस्ता आपला राष्ट्रीय महामार्ग विभागाकडे येतो तेव्हा त्यांनी रोडवे विड्थ ही 30 मीटर नमूद करून दिलेली होती. त्यामुळे त्यांच्याकडनं ते नजर चुकीने झालं असेल की 30 मीटर रुंदीचा रस्ता हा आम्हाला प्राप्त झालेला आहे आणि त्या संदर्भात तसं त्यांच्याकडनं पत्र दिलं गेलं असावं. या
नाही, आता समजा खासदार साहेबांनी त्यांच्यावरती गुन्हा दाखल करायचं काम चालू केलेलं आहे, समजा प्रोसेसमध्ये आहे, तर तुम्ही तुमच्या विभागामार्फत त्या तुमच्या उपअभियंत्यांवरती काय कारवाई करणार?
नाही, याबाबत आमच्याकडनं कुठली कारवाई होणार नाही.
होणार नाही. मी तुमच्या अधिकाऱ्यांना तुम्ही करणार.
आमच्यापर्यंत जोपर्यंत येत नाही काही तोपर्यंत आमच्याकडनं काहीच होणार नाही कारवाई.
आज शुक्रवार दिनांक 16 मे 2025 रोजी आढळगाव येथील काम सुरू होऊन 60 दिवसात काम पूर्ण होणार आहे. न झाल्यास संबंधित ठेकेदारास काळ्या यादीत टाकण्यात येईल असं सांगण्यात येत आहे. आज काम सुरू होणार का व 60 दिवसात काम पूर्ण होणार का याकडे नागरिकांचे लक्ष लागून राहिले आहे. खासदार निलेश लंके यांच्या पत्राच्या मूळ मसुद्यामध्ये बदल करून श्रीगोंदा शहरातील अतिक्रमण काढण्यात आले. या संदर्भात श्रीगोंदा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यासाठी काल दुपारपासून रात्री उशिरापर्यंत काम सुरू असताना खासदार निलेश लंके हे ठिय्या देऊन होते. श्रीगोंदा शहरातील विजेच्या लपंडावाचा फटका खासदार निलेश लंके यांनाही बसल्याचं अनेकांचं म्हणणं आहे. आजच्या खास वृत्तावर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times24live, Shrigonda.